नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण do, does आणि did चा वापर आपण शिकणार आहोत. बघा, जोपर्यंत तुमचे बेसिक कन्सेप्ट हे क्लिअर होत नाहीत तोपर्यंत तुम्हाला इंग्रजी बोलता, लिहिता आणि समोरच्याने बोललेलं हे तुम्हाला कधीच लक्षात येणार नाही. पहा, हे आधीचे सोश दोन सेशन मी घेतलेले आहेत. पहिल्या सेशनमध्ये मी सांगितले की ॲम is आरचा वापर, दुसऱ्या सेशनमध्ये सांगितलं वॉज वेअरचा वापर. बघा, हे सगळे जे काय आहेत हे टू बीची रूप आहेत. ही जोपर्यंत तुम्हाला व्यवस्थित वापरता येणार नाही तोपर्यंत तुम्हाला हे इंग्रजीच्या तुम्ही कितीही व्हिडिओज पहा ते तुमच्या लक्षात येणार नाही. बघा, मी जास्त काय सांगत बसणार नाही बाकीचं, पण तुम्हाला डायरेक्टली मुद्द्याला मी घेऊन येतो. पहा, do do does did. आता ह्या तीन, हे तीन काय तुमचे टू बीची रूप आहेत. काय टू बीची रूप आहेत. ह्यांचाही वापर खूप महत्त्वाचा आहे तुमच्या दैनंदिन वापरामध्ये वाक्यरचना बनवताना. जसं की बघा, आता पहिला आपण do डजचा वापर बघू. आता do does हे कुठल्या काळामध्ये वापरलं जातं? Simple present tense. Simple present tense, बरोबर. आता तुम्हाला अजून एक महत्वाची गोष्ट सांगायचं राहील की do हे काय तुमचे क्रियापद आहे. बघा, टू do, did, done म्हणजे काय? करणे. बघा, टू do, did, done म्हणजे काय? करणे. हे काय तुमचं झालं क्रियापद म्हणजेच वर्ब. बघा, हित वापर ह्याचा वेगळा आहे. ज्यावेळेस तुम्ही ह्याला टेन्समध्ये, सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये क्रियापदाच्या आधी वापरणार तेव्हा त्याचा वापर हा टू बीचं रूप म्हणून तुम्ही वापरणार. बघा, आता सिंपल प्रेझेंट टेन्सचं सूत्र बघा. आधी पॉझिटिव्हचं समजा, नंतर मग निगेटिव्हचं सांगतो मी तुम्हाला. ह्याचं सूत्र आहे पॉझिटिव्हचं वर्ब फर्स्ट, म्हणजे सब्जेक्ट सुरुवातीला, त्यानंतर क्रियापदाचं फर्स्ट फॉर्म, त्याला एस किंवा ई एस प्लस ऑब्जेक्ट. आता ह्याचं निगेटिव्ह बनवताना कशाचं, सिंपल प्रेझेंट टेन्सचं निगेटिव्ह करताना सेम सब्जेक्ट, do, does आणि not plus V one plus object. आता सिंपल प्रेझेंट टेन्सच वर्बल क्वेश्चन बनवताना तुम्हाला काय करायचंय, सुरुवातीला do किंवा डज, नंतर आहे सब्जेक्ट, नंतर V one plus object plus question mark. आता डब्ल्यू एच बनवताना सुरुवातीला काय येणार, डब्ल्यू एच, नंतर do किंवा डज, नंतर सब्जेक्ट, नंतर व्ही वन प्लस ऑब्जेक्ट आणि नंतर क्वेश्चन मार्क. आता बघा, तुम्हाला हे समजण्यासाठी तुम्हाला एक इंग्रजी वाक्यरचना आणि त्याचा मराठीमध्ये अर्थ सांगतो. He आता एक सेकंड, त्याच्या आधी हे सांगण्यापूर्वी तुम्हाला डू आणि Does कुठल्या कुठल्या कर्त्यासाठी वापरलं जातं पहा. I, we, you आणि दे हे जेव्हा कर्ते असतील त्यावेळेस काय वापरायचे तुम्हाला? Do. आणि ही, शी, इट आणि नेम असेल त्यावेळेस काय वापरायचं तुम्हाला? Does. बघा, same I, we, you, they असेल तर do, he, she, it आणि नेम असेल तर Does. बघा, इथं पण आहे, इथं पण आहे. जसा तुमचा कर्ता असेल त्यानुसार तुम्हाला डू किंवा Does हे चूज करायचंय. ओके, आता याचं मराठीमध्ये मी तुम्हाला सांगतो, आता तुमच्या लक्षात येऊन जाईल. आय, बघा पहिलं पॉझिटिव्ह घेऊ, he goes म्हणजे काय? तो जातो. काय? तो जातो. आता तो जात नाही, त्याला इंग्रजीमध्ये कसं करणार तुम्ही? ही, बघा, ही शी it name असेल तर Does घ्यायचं. He does not go म्हणजे काय? तो जात नाही. आता सुरुवातीला do does घेतलं. बघा, इथं do does कुठं आले अजून? सिम्पल प्रेझेंट टेन्सचं व्हर्बल क्वेश्चन म्हणजे बघा, Does he go म्हणजे तो जातो का, बरोबर. आता डब्ल्यू म्हणलं तर बघा, what do you do. आता इथं डू जे वापरले मी हे कर्ता म्हणून वापरले आणि इथलं जे डू वापरले ते टू बी स्वरूप म्हणून वापरले, तू काय करतोस. ओके, बघा हे लक्षात आलं तुमच्या do डजचा कन्सेप्ट कुठल्या कुठल्या ह्याच्यामध्ये होतो. बघा, सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्येच फक्त do डजचा वापर होतो, ते पण कुठं कुठं निगेटिव्ह, व्हर्बल आणि डब्ल्यू एच, लक्षात ठेवा. आता त्यानंतरचा डीडचा वापर पाहू आपण. काय डीडचा? बघ, वरी मी तुम्हाला टू do did, आता टू do did आणि डन, did पण आले, डूचं सेकंड फॉर्म आहे did, पण ज्यावेळेस तुम्ही त्याला सिम्पल पास्ट टेन्स मध्ये वापरता, काय सिम्पल पास्ट टेन्स मध्ये वापरता, ते कसं कुठल्या रूपाने वापरलं जाणार? टू बी स्वरूप म्हणून. बघा, ह्याच्या आधी आपण पॉझिटिव्हचं सूत्र पाहू. सब्जेक्ट नंतर काय घ्यायचंय तुम्हाला डायरेक्टली वर्बचं सेकंड फॉर्म आणि नंतर ऑब्जेक्ट. आता ह्याच निगेटिव्ह पहा, सब्जेक्ट did not plus, आता इथं वर्बचं सेकंड फॉर्म घेतलंय तर इथं वर्बचं सेकंड फॉर्म नाही, first form, first form plus ऑब्जेक्ट. आता वर्बल क्वेश्चन बनवताना तुम्हाला सुरुवातीला काय घ्यायचंय? डीड, नंतर subject, V one plus object plus question mark. त्याच्यानंतर आहे डब्ल्यू एच. सुरुवातीला डब्ल्यू एच, नंतर डीड, नंतर सब्जेक्ट, नंतर V one plus object plus question mark. आता याचं मराठीमध्ये पाहू, सॉरी, आधी इंग्लिशमध्ये वाक्यरचना, नंतर त्याचं मराठीमध्ये, तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, he went, तो गेला. आता इथं डीड तुम्ही सगळ्या कर्त्यांसाठी तुम्ही काय वापरू शकता? डीडच वापरू शकता. I, you, दे, नंतर ही, शी, इट, ने, हे कुठलाही कर्ता असू द्या, सिम्पल पास्ट टेन्स मध्ये तुम्हाला काय वापरायचंय? डीडच वापरायचंय. ओके, असं काय ह्याच्यामध्ये do does सारखा काही कन्सेप्ट नाहीये. आता he went म्हणजे काय? तो गेला. ओके, आता ह्याचं निगेटिव्ह करायचंय तुम्हाला, तर मग काय ना, he did not go. Second फॉर्मचं काय होणार इथं? First form, he did not go म्हणजे तो गेला नाही. आता ह्याच वर्बल क्वेश्चन पहा, did he गो म्हणजे तो गेला का. नंतर आहे what did, मी एकच घेतोय W H, what did he eat म्हणजे त्याने काय खाल्लं. काय त्याने काय खाल्लं. बघा डब्ल्यू एच मध्ये काय आले? डीड आले. वर्बल मध्ये पण त्याची सुरुवात डीडने झाली. नंतर निगेटिव्ह करताना सिम्पल पास्ट टेन्सचं काय वापरलं आपण? Did not. बघा निगेटिव्ह मध्ये कुठल्या काळामध्ये डीड वापरलं जातं? सिम्पल पास्ट टेन्स मध्येच. बघा निगेटिव्ह करताना did not, verbal करताना आपण तुम्हाला सुरुवातीला डीड घ्यायचंय. नंतर डब्ल्यू एच मध्ये जेव्हा तुम्ही डब्ल्यू ची वाक्यरचना बनवणार सिम्पल पास्ट टेन्स मध्ये, तिथं टू बी स्वरूप म्हणून तुम्हाला काय वापरायचंय? डीड वापरायचंय. बघा तुम्हाला do, does आणि डीड यांचा वापर शिकवलाय. हे कन्सेप्ट तुम्ही क्लिअर करून घ्या, याच्यावर अभ्यास करा, प्रॅक्टिस करा आणि काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला कमेंट पण करू शकता. हा, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पहिलं तुम्ही सबस्क्राईब करा आणि ह्या सेशनमधला काय डाऊट असेल तर प्लीज कमेंट मी. आणि पुढील सेशनमध्ये आपण have, has आणि हॅड हे आपण तीन कन्सेप्ट घेऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.